Rahaupdatenews.
Bormai शिवारच्या केळीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रवेश. शेतकरी प्रदीप ठाकरे यांची इराणमध्ये पहिली यशस्वी निर्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील बोरमई शिवार येथील तरुण शेतकरी प्रदीप सुधाकर ठाकरे यांनी आपल्या मेहनतीचे फळ आंतरराष्ट्रीय पातळीवर मिळवले आहे. त्यांनी आपल्या शेतातील दर्जेदार केळीची पहिली पंधरा टनांची खेप थेट इराण या देशात यशस्वीरित्या निर्यात केली आहे. या निर्यातीसाठी इफेक्च्युएट इम्पेक्स या कंपनीने पुढाकार घेतला असून कंपनीचे संचालक संकेत बाळकृष्ण येवले यांनी यासाठी विशेष सहकार्य केले. ही निर्यात विशेषतः आंतरराष्ट्रीय मानकांचे पालन करत पार पाडण्यात आली. केळीची योग्य प्रक्रिया, साठवण व पॅकिंग करून ही खेप इराणमधील प्रमुख फळ बाजार बाजारांमध्ये पोहोचवण्यात आली आहे. प्रदीप ठाकरे म्हणाले, शेतीत नाविन्य स्वीकारून मेहनतीने काम केल्यास जागतिक स्तरावर पोहोचता येते. माझ्या केळीची इराणमध्ये झालेली निर्यात ही सुरुवात असून येणाऱ्या काळात उत्पादन वाढवण्याचा वाढवण्याचा मानस आहे. इफेक्च्युएट इम्पेक्सचे संचालक संकेत येवले यांनी सांगितले, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा वापर गरजेचा आहे. प्रदीप ठाकरे यांच्यासारखे तरुण शेतकरी पुढे आल्यास महाराष्ट्राच्या शेती उत्पादनांना मोठी संधी मिळेल. हा उपक्रम इतर शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणादायी पाऊल असून योग्य मार्गदर्शन, तंत्रज्ञान व बाजारपेठ उपलब्ध झाल्यास भारतातील शेतकरीही जागतिक स्तरावर आपली छाप पाडू शकतात, हे यशस्वी निर्यातीद्वारे सिद्ध झाले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.